आम्ही बारसकर या माणसाला ओळखत पण नाही का हे पाहिले नाही परंतु संतांची नावं घेऊन एखादी गोष्ट समाजामध्ये विशिष्ट निर्माण अशी त्यांनी करू नये कुठल्याच संतांचं नाव घेऊन करू नये आता बौद्धिक वैचारिक प्रत्येकजण विचारानं सगळ्यां संतांबरोबर असतो म्हणून का संतांचा वापर करून कुठेही काही करावं हे साप आहे आम्ही त्याचा निषेध करतो आणि आत्ता सुद्धा तुकवांचं नाव घेऊन त्यांनी एकही एक शब्द बोलू नये हे संपूर्ण देवकरांचं संप्रदायाचं म्हणणं आहे तुला तुझे विचार मांडायला तुझ्या ताकदीवर तुझ्या शक्तीनी तुझ्या बुद्धीनी तू मांड आम्ही त्याचा निषेध करतो आणि यापुढे आम्ही जरंगे पाटलांच्या बरोबर आहोत ही भूमिका जारांगे पाटलांनी मांडल्या आणि समाजासाठी एक हिताचं काम करणाऱ्या माणसाला ताकद देणं हे संप्रदायाचं काम आहे आणि संप्रदायाने समाजामध्ये खूप मोठी ताकद देऊन या समाजाला उभारलेला आहे